नमस्कार मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 36 छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग. याची तयार उंची आपल्याला हवी आहे 14 इंच, आपण घेणार आहोत 15 आणि समोरचा आणि मागचा भाग एकाच पेजवरती दाखवत आहे, त्यामुळे आपण याची पूर्ण उंची घेतली आहे 16 इंच. आता आपण याचे शोल्डर घेऊयात 5.5 इंचावरती. समोरचा आणि पाठचा भाग आपण एकाच पेपरवरती दाखवणार आहोत. याचे शोल्डर मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.75 इंचावरती. छातीची रुंदी घेणार आहोत आपण 9 इंच प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच. टोटल रुंदी घेणार आहोत आपण 10.5 इंच. खालच्या साईडला तुम्हाला 10.5 इंचच घ्यायचं आहे. एक्स्ट्रा राहिला कट करून टाका, घेताना 10.5च घ्या. अशी सरळ लाईन आखून घेऊया. अशी योगपट्टी घेणार आहोत आपण 3 इंचावरती. या साईडनेही 3 इंचच घ्यायचं आहे. सरळ लाईन मारून घेऊ. वरच्या साईडला घ्यायचं आहे 1 इंच योगपट्टीसाठी. या साईडने 3 इंचावरती डॉट घ्यायचा, सरळ लाईन मारून घ्यायची अशा पद्धतीने. मागचा घ्यायचा गळा, मागच्या साईडच्या काखोलीसाठी आपल्याला घ्यायचा आहे 1.25 इंच. पुढच्या साईडसाठी घ्यायचा आहे आपल्याला 0.75 इंचावरती. आता असा टेप ठेवायचा आणि ह्याचा मध्य घ्यायचा, असं दुमडून घ्या. हा भेटला तुम्हाला मिडल पॉईंट आणि इथूनच असं हलक्या हाताने अशा पद्धतीने ह्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा झाला बॅक आणि हा फ्रंट. इकडच्या साईडला थोडंसं 0.25 इंचापर्यंत असं डाऊन घ्यायचं आहे, म्हणजे काखेमध्ये जास्त झोळ आल्यासारखं असं होत नाही. अशाच पद्धतीने दोन्ही साईडने करून घ्यायचं आहे. डार्क करून दाखवते.
इथून 1.5 इंचापासून शोल्डरच्या साईडने समोरच्या भागाला 1.5 इंचानंतर हळूहळू अशी हलक्या हाताने असं शेप देत जायचं आहे. हे फ्रंट आणि बॅक दोन्ही एकसाथच निघालेले आहेत. आपण आता दोन्ही सेपरेट करून घेऊ. हे पहा, आता हा मी मागचा भाग कट करून घेते. हा झाला मागचा भाग. याच्यामध्ये तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे इकडे 2.25 इंच, अडीच घेऊ नका, 2.25च घ्यायचा आहे. आपल्याला हा समोरचा जो पार्ट आहे तो 1 इंच छोटा करायचा आहे. हे पहा, आपल्याला याच्या पार्टसाठी 1 इंच कमी करायचं आहे. 1 इंच कमी केल्यानंतर हे पहा, आपल्याला ह्याच्यावरती 4.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. या साईडला घ्यायचा आहे अर्धा अर्धा इंच अंतर सोडून पूर्ण 1 इंच कवर करायचा आहे. 4 इंचाचा इथून हा इथे टक्स घ्यायचा आहे. 4.5 इंच घ्या. गळा मोठा असेल तर 4.5 घ्यायचं, गळा छोटा असेल तर 5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. गळा तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. आता पाहूया आपण फ्रंटची कटिंग. आता इथे पहा, आपल्याला मागच्या गळ्याला आपण 2.25च घेतली होती. आता या साईडलाही आपल्याला 2.25 इंचावरतीच गळा रुंदी घ्यायची आहे. गळ्याची उंची घ्यायची आहे 7 इंच, तयार आपल्याला हवी आहे 6.5 इंच. या साईडला घ्यायचं आहे 2.75 इंच. असा एक बॉक्स करून घ्यायचा आहे. याला आपण गोल शेप देऊन घेणार आहोत. मी पहा, असा कटोरीमध्ये दुसरा कुठलाही ऑप्शन नसतो, त्याला गोलच गळा घ्यायला लागतो. त्यानंतर खालच्या साईडने इथून घ्यायचं आहे आपल्याला 1 इंचावरती इथे एक पॉईंट घ्यायचा आहे. आणि हा जो समोरचा हा आपण काखोलीचा घेतलेला आहे या पॉईंटपासून 2.5 इंचावरती एक मार्क करायचा आहे आणि या साईडने घ्यायचा आहे 5.5 इंच. या साईडने आपल्याला या डॉटपासून सरळ 3 इंचावरती एक डॉट देऊन घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने असंच मिळवत जायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मिळवून घ्यायचं आहे.
आता आपण याला कट करून घेऊ. वरच्या साईडला इथे घेतला आहे आपण 2.5 इंच आणि या साईडला घेतलेला आहे 5.5 इंच. आता आपण हा पार्ट कट करून घेऊ. पहा, आपल्याला मागच्या साईडने आणि पुढच्याही साईडने ते दाखवायचं राहिलं. एक मिनिट हा. हे पहा, या साईडला आपल्याला ज्या साईडला आपण शिलाई करतो, फिटिंग करतो, फिटिंगच्या साईडने समोरचा आणि मागचा दोन्ही पार्ट अर्धा अर्धा इंच आपल्याला कमी करायचे आहेत. हा, असे कमी नाही केले तर ब्लाऊज व्यवस्थित दिसत नाही. हे पहा, अशा पद्धतीने अर्ध्या इंचावरती असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पार्टला, समोरच्याही घ्या आणि मागच्याही घ्या, नाही तर उंचीला कमी जास्त होऊ शकतो. आहे अशीच कटोरी आपण वाढवून घेतलेली आहे, अशीच कटोरी आपण आखून घेतलेली आहे. आता आपण तिला वाढवूया. या साईडला तुम्हाला घ्यायचं आहे 1.5 इंच, या साईडलाही वाढवायची आहे 1.5 इंच. ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला, 5.5चा मध्य आला 2.75. ह्याच्या खालच्या साईडलाही 1.5 इंच वाढवायचं आहे. आता आपण आहे ही अशी मार्किंग करून घेऊ. 4.75 इंच या साईडने, 4.75 इंच या साईडने. पहा, अशा पद्धतीने या साईडला आपल्याला घ्यायचं आहे शिलाई मार्जिनसाठी 0.75 इंच, फक्त 0.75 इंच वाढवायचं आहे. 0.75 इंच म्हणजे 3 रेषा.
एवढी अशी वाढवायची आहे. याचे 4 पार्ट करून घ्या. हे पहा, याची उंची आली 8.5, 2-2 इंचाच्या हिशोबाने असं आपल्याला याचे 4 पार्ट करून घ्यायचे आहेत. इथे वाढवली पाऊण, या साईडला इथे वाढवणार आहोत आपण अर्धा इंच, या साईडला वाढवणार आहोत 1 इंचावरती आणि एकदम खालच्या साईडला इथे वाढवणार आहोत 1.5 इंच. असे हलक्या हाताने हे डॉट असे मिळून घ्यायचे. पहा असे. या साईडने कुठली मार्जिन वाढवायची नाहीये. पहा असे. आता आपण ही कटोरी कट करून घेऊ. कटोरी कट झाली. आता घ्यायचे आपल्याला 1.5-1.5 इंचावरती अंतर. या साईडने 1.5 इंच, या साईडनेही 1.5 इंच आणि वरती घ्यायचं आहे आपल्याला 3 इंच. हेवी चेस्ट असेल तर 2.5 घ्यायचं, 2.75 घ्यायचं, नॉर्मल असेल 3 इंच घ्यायचं. असा हा टक्स पॉईंट झाला. ह्याला असं फोल्ड करायचं, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. आता असं ही झाली आपली कटोरी. एक वेळा ट्राय करा, कट करून पहा, शिवून बघा, व्यवस्थित वाटला तर हाच फर्मा नेहमी ठेवायचा. थोडी ॲडजस्टमेंट करावी लागते मागे पुढे. 36 नंबरची ही कटोरी कट करून ठेवली. प्रत्येक याच्यावरती ही जरी वापरली तरी चालते. कमरेला फक्त मागे पुढे असतं थोडंफार, ते आपण स्वतः ॲडजस्ट करून घ्यायचं शिवताना. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.